ऋतुला वाट माने मध्ये फावडा बसू तरी नाही नाही दादा भाते तो बसू बसंताई मित्रांनो बसले पुरी पण आ बसले नाही नाही इ देव सगळा सांगो इना मूळ बाई तू बसणार माझे तोडू का नाही नाही का तू स्वतःच खाते ना माझे खाते ते एवढा अपडेट

ए काय मला वाटत कशी वे तिला तब दिस हाय नाही लकुलप जाम दे ना मला वाटत देला लालणी गटाळ तो तो आता आत आला अनु नको नाही ना सोक अनु तोळा दे ना खाई दे दे ते रिपोर्ट खुश आज खुश अरे आओ आकर मत आओ कहां पर टश ना के बता अपना अपना जाओ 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 ले आज तो डरना खाना चाहिए अरे